मॉर्निंग एव्हरीवन, तुमचं स्वागत आहे Dipali star one या यूट्यूब चॅनलवर. तर आज माझ्या घरी मामी आजी आल्या होत्या, तर त्यांना माझ्या हातची चहा खूप आवडते. तर त्यांनी म्हटलं की तू आमच्या सर्वांसाठी चहा बनव. तर मी आता ते सर्वांसाठी चहा बनवत आहे. आमच्या घरातील आता 5 जण आहे, तर मी आता 5 जणांसाठी चहा बनवते. तर याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तुम्ही ब्लॉगला कंटिन्यू बघा. 5 जणांसाठी या पातेल्यात 2 कप पाणी घेतलं आहे आणि मी याच्यात आता 1 आणि अर्धा चमचा चहापत्ती टाकणार आहे. तर तुम्ही हे बघा, आपण ही चहापत्ती टाकून घेतलेली आहे. तर आपण याला आता गॅसवर जरा शिजवायला ठेवू. हे आपण हे 5 जणांसाठी इथे 10 चमचे साखर टाकणार आहोत. हे क्वांटिटी जास्त आहे म्हणून आपण 10 चमचे टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता की आता चहापत्ती छानपैकी शिजत आहे. बघा, आपण आता याच्यात इलायची आणि अद्रक टाकणार आहोत आणि याला जर असं हलवून घेणार आहोत. आपण या आता कपामध्ये जे एक एक कप करून 3 कप ह्या याच्यात टाकणार आहोत. तर तुम्ही बघा, हे आपण याच्यात 1 कप दूध टाकलेलं आहे. असे आपण 3 कप याच्यात टाकून घेणार आहोत. बंद करा. असे आपण याच्यात 3 कप दूध टाकून घेतलेले आहे. आपण आता याला पण शिजून घेऊ आणि याच्यात आपण याला आता वतून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता. तर आपण आता असे सगळे कपामध्ये चहा टाकून घे. आपली चहा रेडी झालेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला असल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. आणि मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती, हा माझा फर्स्ट ब्लॉग होता म्हणून मी थोडासा अडखळलेला पण आहे, याच्यासाठी मला माफ करा. बाय.
हाय फ्रेंड्स, तर आज वहिनी आणि आई आलेले आहे. तर ही माझी वहिनी आहे आणि आई पुढे गेली. तर आज आई पार्टी देत आहे पाणीपुरीची. गुणेशचा पहिला नंबर आला सायन्स एक्झिबिशनमध्ये. तर तो म्हणत होता आजी मला पार्टी पाहिजे म्हणून. तर मग आम्ही आता पाणीपुरी खायला चाललो आहे. तर चला मग नेक्स्ट ब्लॉग मी तुमच्याबरोबर कंटिन्यू करते. तुम्ही व्हिडिओला स्किप न करता पुढे बघत राहा.
तर आम्ही आता पाणीपुरी आणि भेळ खाण्यासाठी आलेलो होतो. तर येथे अगोदरच 7 भेळची ऑर्डर त्यांना सांगितलेली होती, त्यामुळे ते आमचा नंबर थोडा उशिरा लागत होता. तर गुणेश गुंजा कशी वाट बघत होते बघा तुम्ही कशी करताय. <laughs> तर सकाळी गुंजकने व्हिडिओ शूट केला होता थोडाफार. त्याला चहाची खूप आवड आहे बनवण्याची, तर तो चहा बनवली त्याने आजी आणि मामीसाठी. तर तो म्हणत होता मम्मी मी शूट करतो आणि माझा व्हिडिओ तू यूट्यूबवर टाक, म्हणून मग तो थोडासा त्याचं शूट घेतलेलं होतं. तर त्याचं काही चुकलं असल्यास त्याला इग्नोर करा.
बाकीचे सगळे तिखट बनवले.
कशी झाली रे भेळ? हम्म? तर आम्ही आता भेळ खाल्लेली आहे आणि आता काय खायचं आता?
पाणीपुरी.
पाणीपुरी.
झाली.
टेस्ट पाहिजे ती
मीडियम.
मीडियम. घे रे. नाही कोणाचं. तर आमची भेळ आणि पाणीपुरीची पार्टी झालेली होती. तर आम्ही बसस्टँडवर आलेलो होतो ते खाण्यासाठी. तर आम्ही आता घरी जात आहोत. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.